नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता या नव्याने दोन हजार पंचवीस सालापासून आपण इयत्ता चौथी आणि सातवी पासून शिष्यवृत्ती परीक्षा देणार आहोत. नुकताच अभ्यासक्रम जाहीर झालेला आहे आणि बऱ्यापैकी जवळजवळ पाचवीचेच घटक आपण चौथीलाही अभ्यासणार आहोत. फक्त त्याची काठिण्य पातळी कमी असेल. म्हणजे जर आपण पाचवीला सहा अंकी सात अंकी संख्या शिकत असू तर इकडे पाच अंकीच असे असेल. अशा पद्धतीने थोडासा बदल होणार झालेला आहे अभ्यासक्रमामध्ये. आणि त्याच्यामध्ये काही दोन एक दोन घटक ऍड झालेले आहेत. त्यातला गणितामध्ये महत्वाचा घटक ऍड झालेला आहे तो म्हणजे सममिती. आता सममिती अगोदर आपल्याला समजून घ्यायची आहे, पण तत्पूर्वी मुलांनो आता चौथीसाठी बाजारामध्ये पुस्तकं उपलब्ध नाहीत आणि आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं काही दिवसातच अतिशय सुंदर स्वरूपामध्ये आणि अतिशय बोलक्या स्वरूपामध्ये चित्रमयरित्या आपल्या समोर येणार आहेत. तरी थोडासा अवधी तुमच्याजवळ आहे, तोपर्यंत अभ्यासक्रमानुसार अभ्यास करायला सुरुवात करा आणि तुम्हाला पुस्तके आली की तुम्हाला नक्की मेसेज येईल. परंतु तत्पूर्वी त्यासाठी व्हॉट्सअपवर मला मेसेज करून ठेवा. पुस्तक आल्यास आम्हाला पुस्तकं हवी आहे. खाली दिलेला क्रमांक जो आहे त्या क्रमांकावर तुम्हाला नक्की मागणी करता येईल. आणि आपली चौथीसाठीच्या प्रश्नसंच सुद्धा उपलब्ध आहेत. त्या चौथीच्या पूर्वतयारीसाठी म्हणजे चौथीच्या अभ्यासक्रमाचा सखोल अभ्यास व्हावा यासाठी भाषा आकलन ज्ञान समृद्धी तसेच जनरल नॉलेजचं पुस्तक सुद्धा आपल्याकडे सध्या उपलब्ध आहेत, ते सुद्धा मागून तुम्ही तयारी करू शकता. कारण आपण बुद्धिमत्ता आणि गणिताची तयारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करू शकतो, पण भाषा विषयामध्ये मुलं नेहमी मागं पडतात, कारण आपल्याकडे शब्दसंपत्ती नसते आणि म्हणून भाषा विषयाचा आपणाला वेगळ्या पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण भाषा आकलन ज्ञान समृद्धी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. त्याचप्रमाणे बुद्धिमत्ता या विषयामध्ये सामान्य ज्ञानावर आणि पहिल्या पेपरमध्ये भाषेच्या सामान्य ज्ञानावर आधारित जवळजवळ चाळीस मार्कांचे प्रश्न विचारले जातात. हे सामान्य ज्ञान अभ्यासता येण्यासाठी आपलं जनरल नॉलेजचं पुस्तक सुद्धा तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे, ते सुद्धा जरूर वापरा. आता आपण इयत्ता चौथीसाठी सममिती हा घटक आपण शिकणार आहोत. तसं तर तुम्ही तिसरीतच शिकलेला आहात, परंतु शिष्यवृत्ती परीक्षेला तो अतिशय खोलात जाऊन शिकायचा असतो, त्यातले बारकावे शिकायचे असतात आणि म्हणून आता आपण खास हा व्हिडिओ करत आहोत. आणि मुलांना पाचवीचे जे व्हिडिओ आहेत तेच तुम्ही चौथीसाठी पाहायचे आहेत, कारण घटक तेच आहेत. तर चला तर मग सुरू करूया सममिती. आता लक्षात घ्या, एखाद्या आकृतीचे किंवा एखाद्या रेषेने एखाद्या रेषेने आकृतीचे दोन समान भाग होत असतील, एखाद्या आकृतीचे एखाद्या रेषेने एखाद्या आकृतीचे एखाद्या रेषेने एखाद्या आकृतीचे दोन समान भाग होत असतील, म्हणजे वरचा भाग खालच्या भागावर, खालचा भाग वरच्या भागावर तंतोतंत जुळत असेल. आता हा आयताकृती कागद आहे बघा, तो आपण जर असा फोल्ड केला तर हे जे टोक आहेत ते एकमेकांशी तंतोतंत जुळतात. काय होतात? तंतोतंत जुळतात. कोणत्या रेघेने तंतोतंत जुळा जुळले? तर या रेघेमुळे त्याचे दोन भाग झाले आणि म्हणून या रेघेच्या संदर्भात ही आकृती सममित आहे. या रेषेच्या संदर्भात ही आकृती सममित आहे. जेव्हा आकृतीचे दोन समान भाग केले असतात ते एकमेकांवर एखाद्या रेषेने भाग दोन भाग केले तर एकमेकांशी जुळत असतील तर ती आकृती सममित असते. मग आता हीच आकृती जर आपण काढली तर ती या रेघेने सममित होईल का? आपण पाठ करतो आयत हा आयत ही सममित आकृती आहे, अगदी बरोबर. पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की पर्यायामध्ये खालील पैकी कोणत्या रेषेने खालील आकृती सममित होते? मग आता याच्यामध्ये सममित ही या रेषेमुळे होते का? नाही. या रेषेमुळे होईल का? नाही. याच रेषेमुळे तिचे दोन समान भाग होतात आणि ते एकमेकांशी जुळतात. मग आयताचे दोन समान भाग बघा या रेषेमुळे पण होतात. असा जर आपण फोल्ड केला, ही जर हा जर कागद आपण असा जरी फोल्ड केला तरी त्याची दोन्ही टोकं एकमेकांशी तंतोतंत जुळतात. म्हणजे आयत ही आकृती या रेषेने सुद्धा सममित होते. मग आता आपल्याला असंच वाटतं या रेषेने ती सममित होईल का? करून बघूयात. बघा, आयत आहे आणि आपण ही जो दोन टोकं आहेत ती जुळवण्याचा प्रयत्न केला तर ती एकमेकांशी जुळत नाहीत आणि म्हणून आयत ही आकृती दोन रेघांनी सममित आकृती आहे. तसंच तुम्ही चौरस ही आकृती कोणत्या रेघेने सममित होते तेही तुम्ही काढू शकता. तर चौरस ही आकृती मुलांनो कशी आहे?
चौरस ही चौरसाच्या चारही बाजू समान असतात, ती या रेघेने पण सममित आहे, या रेघेने पण सममित आहे, या रेघेने पण सममित आहे आणि या रेघेने पण सममित आहे. आयत ही आकृती दोन रेघांनी सममित आहे. चौरस ही आपल्याला मराठी अंक काढायचे, चौरस ही चार रेघांनी सममित आकृती आहे. आणि जर तिची दोन टोकं जुळत नसतील तर त्याला आपण म्हणतो असममित आकृती. असममित आकृती. बघा आता ही आकृती काढली तर त्याचे दोन समान भाग होतील का? ते दोन भाग एकमेकांशी जुळतील का? आता मी समजा ह्या आकाराचा कागद काढला आणि आता तो असा मी फाडून एक तुकडा तयार करते. आता हा आपल्याकडे कागद आहे, याची कोणती दोन टोकं जुळून समान भाग होतील का बघा बरं? नाही. म्हणजे हा जो आकार आहे तो असममित आकार आहे. हा जो आकार आहे कोणत्याच रेघेने सममित होत नाही, म्हणून ही असममित आकृती आहे. आता आपल्याला परीक्षेमध्ये तुम्हाला कळलं, अतिशय सोपं, दोन समान भाग झाले, एकमेकांशी तंतोतंत जुळले तर ती सममित आकृती आहे आणि तंतोतंत जुळली नाही तर ती असममित आकृती आहे. आपल्याला इंग्रजी जी अक्षरं आहेत त्या अक्षरांच्या बाबतीत कोणती अक्षरं सममित आहेत आणि कोणती अक्षरं असममित आहेत यासाठी सखोल प्रश्न विचारला जाणार आहे. आता बघूयात आपण, म्हणजे आता इथं बघितलं, आता आपण इथे सममिती आणि सममित आणि असममित हे समजावून घेतलं. आता याच्यामध्ये इंग्रजी अक्षरांचा विचार करण्यापूर्वी आपण बघितलं चौरस ही आकृती काय आहे? सममित. किती रेघांनी सममित आहे? चार. आयत, आयत कसा दिसतो असा आता आपण काढला, ती आकृती कशी आहे? सममित. किती रेघांनी सममित आहे? दोन. वर्तुळाचं जर बघितलं वर्तुळ तर ती किती रेघांनी सममित आहे? तर ही सममित तर आहेच, पण ती अनंत रेघांनी सममित आहे. किती रेघांनी सममित आहे? अनंत रेघांनी सममित आहे. जर समभुज त्रिकोण घेतला समभुज त्रिकोण म्हणजे काय? त्याचे तीनही बाजू समान असतात. या तीनही बाजू काय असतात? समान. मग आपण असा जर रेघ काढली तरी दोन समान भाग होतील, अशी जरी रेघ काढली तरी समान भाग होतील आणि अशी जरी काढली तरी समान भाग होतील. आता घाई गडबडीत आपली आकृती अशी झाली. तर समभुज त्रिकोण आहे तो, ती आकृती सममित आहे आणि ती तीन रेघांनी सममित आहे. किती रेघांनी? तीन रेघांनी सममित आहे. जर दोनच भुजा समान असतील तर ती आकृती दोन रेघांनी सममित आहे. किती रेघांनी सममित आहे? दोन रेघांनी. त्यालाच आपण या रेघांना सममित अक्ष असे म्हणतो. किती सममित अक्ष आहेत? किती सममित? चौरसाला दो चार सममिती अक्ष असतात, आयताला दोन सममित अक्ष असतात, वर्तुळाला अनंत सममित अक्ष असतात, समभुज त्रिकोणाला तीन सममित अक्ष असतात, समद्विभुज त्रिकोणाला मात्र दोनच सममी सॉरी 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 सममित एकच रेघांनी सममित आहे. समद्विभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण एक रेघाने सममित आहे. दुरुस्त करून घ्या, समद्विभुज त्रिकोण एक रेघेने सममित आहे. अशा पद्धतीने आपण याची प्राथमिक घेतली. आता इंग्रजी जी अक्षर आहेत त्या अक्षरांपैकी कोणती अक्षर सममित आहेत आणि कोणती अक्षर असममित आहेत त्याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. तर आपण बघूयात कोणती अक्षरं आडव्या रेघेने सममित आहेत, कोणती अक्षरं उभ्या रेघेने सममित आहे, याचं सगळं सगळी माहिती आपण काय केलेली आहे, पुस्तकामध्ये दिलेली आहे. ए ए हे अक्षर कसं होईल रे? उभ्या रेघेने सममित होईल. कोणत्या? उभ्या रेघेने. म्हणजे ए हे काय आहे? सममित आहे. आता बी हे दोन्ही भाग समान असतील तर हे आडव्या रेघेने सममित आहे, आडव्या रेघेने सममित आहे. आता ई इथे जर आपण काढलं तर आडव्या रेघेने सममित आहे.
आता एफ हे अक्षर त्याचे दोन समान भाग होतील का? नाही, हे असममित अक्षर आहे, असममित अक्षर आहे. आता तुम्ही तुम्हाला घरचा अभ्यास आहे, ए टू झेड पर्यंत कॅपिटल मध्ये काढायचं आणि कोणाचे दोन समान भाग होतात त्यांना सममित म्हणायचं. कोणते उभ्या रेघाने सममित होतात? आता बघा, व्ही ही जे अक्षर आहे, हे व्ही जे हे अक्षर आहे ते उभ्या रेघेने सममित होतं. डब्ल्यू हे अक्षर आहे ते काय होतं? उभ्या रेघेने सममित होतं. असं प्रत्येक अक्षराचं सी आहे तो आडव्या रेघेने सममित होईल, डी आहे तो आडव्या रेघेने सममित होईल, एच कोणत्या रेघेने सममित होईल, असं तुम्ही शोधून काढायचं आहे आणि आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. आपल्या पुस्तकामध्ये ते दिलेलं आहे, ती पुस्तकं तुम्हाला काही दिवसातच मिळतील. याच्यावर आधारित प्रश्न कशा प्रकारचे विचारले जातात ते जवळजवळ पंचवीस प्रश्न आपण त्याच्या खाली दिलेले आहेत. त्यामुळं असे एवढे प्रश्न कोणत्याही पुस्तकात नसणार आहेत. तर अतिशय सुंदर पद्धतीने आपण पुस्तकाची मांडणी केलेली आहे. तर जरूर ही आपली पुस्तके वापरा आणि यशाचे मानकरी व्हा. हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.